का? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल का? बाजी सारखा हक्कासाठी खिंड कोण लढेल का? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल का? मर्द आता जिवंत आहे पिऊन थोडा खंबा. मर्द आता जिवंत आहे पिऊन थोडा खंबा. मरणाला लाजवणारा दिसतच नाही संभा. मरणाला लाजवणारा दिसतच नाही संभा. या शूरवीर शंभू सारखा इथे पुन्हा लढेल का? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल का? कागद रस्त्यावरचा खाऊन सुकून गेल्या गाई. कागद रस्त्यावरचा खाऊन सुकून गेल्या गाई. पार्लर मध्ये रोज जाऊन सजते आपली आई. पार्लर मध्ये रोज जाऊन सजते आपली आई. आता जिजाऊंचा शिवबा आता इथे पुन्हा लढेल का? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल का? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल का? मासाहेब खरंच आम्हाला माफ करा. विसरून गेलो इतिहास, विसरून गेलो पराक्रम. आमच्या डोक्यात पार पाणी झाले, त्याची थोडी वाट करा. मासाहेब खरंच आम्हाला माफ करा. शहाजींचा वसा संगाव येथे रस्त्याने बोंबलत फिरत आहे आणि आजच्या जिजाऊ घरामध्ये सासासोबत भांडत आहे. हे सर्व पाहण्याचं थोडं ताप करा. मासाहेब खरंच आम्हाला माफ करा. आत्ताचा शिवाजी व्हिडिओ गेम खेळत आहे, पॉपकॉर्न खाऊन टीव्ही ठरलेले आहे. घराचा पार कार्टून शो आहे, तो जरा प्लॉप करा. मासाहेब खरंच आम्हाला माफ करा. मासाहेब खरंच आम्हाला माफ करा. मासाहेब खरंच आम्हाला माफ करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.